नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात साखळी उपोषण करण्यात आले. अनेक गावातून गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त असलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाकडून गोसे प्रकल्पाच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे हा साखळी आंदोलन करण्यात आला. प्रमुख मागण्या: प्रकल्प दाखला पूर्ववत वैध करण्यात यावे, अठरा अथवा अठ्ठावीस कलमनुसार मोबदला अशा अनेक मागण्या घेऊन उपोषण करण्यात आले. यावेळी आकाश भोयर सामाजिक कार्यकर्ते, निखिल धानोरकर सामाजिक कार्यकर्ते शिर्शी, कृष्णा घोडेस्वार भिवापूर, जगदीश बांते, शुभम खोब्रागडे पचखेडी, चंदन मेश्राम रेंगातूर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
कुणाच्या बापाची
मागणी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे मिहानवाले तुपासी, अरे मिहानवाले तुपासी,
गोसेवाले उपासी, गोसेवाले उपासी.
गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा.
आजच्या आंदोलनामागचा आमचा मुख्य उद्देश आहे की गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांना न्याय. गेल्या पस्तीस वर्षापासून जे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त आपल्या हक्काच्या मागण्यासाठी जे झगडत आहेत, झटत आहेत, परंतु या निर्दयी सरकारला या प्रकल्पग्रस्तांचं काही एक येऊन पडलेलं नाही. अशा सरकारला पाजर फोडण्यासाठी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात या ठिकाणी हेच आमची आजच्या उपोषणाच्या माध्यमातून मागणी आहे.
आणखी काय सांगता येईल या माध्यमातून आपल्याला?
की आज गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचे जे दाखले निरस्त केले आहेत, आमच्या पोरांना नोकरीवरून का काढण्यात येत आहे आणि जो अन्याय गेल्या पस्तीस वर्षापासून गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त सहन करत आहे, आमच्या शेतजमिनी कवडीमोल भावात सरकारनं विकत घेतल्या, म्हणजे हे धरण आमच्यासाठी एक प्रकारचं मरण झालेलं आहे. म्हणून ज्या काही आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या सरकारला एवढीच विनंती करतो की येत्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी ह्या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाहीत तर आता उपोषणाच्या नाहीत, या याहीपेक्षा अजून तीव्र पद्धतीनं हा आंदोलन पुढे चालू राहील.
सर, आपलं नाव?
मी जगदीश बांते, गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त सोनेगाव.
काय मागण्या आहे तुमच्या सरकारकडून?
मागण्या तर आमच्या भरपूर आहेत हो, पण प्रामुख्याने मी दोन तीन मागण्या आपल्या थोडक्यात सांगतो की या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचे दाखले जे निरस्त करण्यात आले आहेत या गव्हर्नमेंटने दोन हजार तेवीसपासून जे शासकीय नोकरीमध्ये लागलेले मुलं आहे यांनासुद्धा काढलं आहे आणि जे मुलं आता लागलेली होती त्यांनासुद्धा सांगत आहेत की तुमच्या वडिलाला आम्ही दोन लाख नव्वद हजार रुपयाचा पॅकेज दिला आणि हे तुमचे दाखले कुठंतरी अवैध ठरले. दुसरी मागणी अशी आहे की जे कलम अठरा या अंतर्गत न्यायालयामध्ये केसेस सुरू आहेत त्यांचा मोबदलासुद्धा मिळाला आणि जे लोक पैशांना आर्थिक बळानं म्हणा कमजोर पडले किंवा ज्या लोकांना समजलेच नाही असे लोक हे न्यायालयामध्ये जाऊ शकले नाही, अशा संपूर्ण लोकांना मोबदला हा देण्यात यावा. अठरा ए कलम अठरा ए नुसार सर्वांना हा पॅकेज देण्यात यावा शेतीचा मोबदला.
बरं, या संदर्भात आपण कोणाकोणाला निवेदन दिलं?
काय सांगू साहेब तुम्हाला, निवेदन देऊ देऊ आम्ही थकून गेलो. मागच्या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांना, आम्ही उपमुख्यमंत्री साहेबांना सुद्धा भेटलो. मुख्यमंत्र्यांनी आमच्या या मागण्यावरती रिमार्क केला की हा गोसे धरणाचा प्रश्न फार गंभीर आहे आणि तातडीची बैठक लावू. अधिवेशनानंतर आम्ही चातक पक्षी ज्याप्रमाणे पाण्याची आतुरतेने वाट बघतो, आम्ही प्रकल्पग्रस्त अशा पद्धतीने वाट बघत होतो. अद्यापही याच्यावरती कुठलाही बैठक लागली नाही. दुसरी गोष्ट, आमच्या देशाचे, आमच्या या राज्याचे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.